हा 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 हो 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 हो.
अरे वाह, क्या बात है.
क्लासचा एवढा क्लासचा क्लास
तो चललास.
जागा जवळ क्लासचा क्लास क्लास. हॅलो, बोला.
क्या बात है.
पाहिलं बांधवांनो, शाहीर साहेबाची भाषा. हा, ज्या निंबू नाही घुसता व नारियल घुसा देता.
ओके मा.
आणि तो म्हणते ज्ञानाचा नारियल घुसा देता.
हा.
आता हा कोणता नारियल आहे मला पाहा लागल. हा, आणि हाच नारियल मध्ये एक केळ टाकून तुला गुरु बनवा लागल.
ओके my खेळ.
हा, दोन केळाला एक नारियल देऊन तुला गुरु बनवा लागल. हा, पुन्हा शाहीर साहेबाचं म्हणणं आहे
काय?
की आला एखादा पाहुणा तर त्याले पाहुणचार टाकतो.
टाकतो.
आणि त्यानं कधी मस्ती केली तर त्याच्या मागून टाकतो, तो समोरून काढतो.
डायरेक्ट समोर.
बरं, ज्ञानाचा शस्त्र बरोबर ठीक आहे. आता एकाच दिवशी ठीक आहे, मी पाहुणा बनून गेलो ते ठीक आहे, तू मागून टाकशील समोरून काढशील बरोबर आहे. आता एकाच दिवशी कधी ती साडीच त्या घरी आली, मान्य करा, आणि तिनं खुदा ना खास्ता कधी जास्त मस्ती केली तर मग हे ज्ञानाचे शस्त्र.
हा.
शाहीर साहेब जो शेर म्हणतात गाण्याला अनुसरून द्या तर आम्हाला काहीतरी मजा येईल. हा, वा रे वा. हा, पुन्हा म्हणणार शाहीर साहेबाचं गाणं म्हटलं शाहीर साहेबांना.
काय कोणतं?
अरे भेटला डावात याची शेकवतो आणि टांगीवर टांग देऊन फलकवतो.
ओके माय फलकवतो.
गनिमी कावा करते असाला हा घेऊन सामान्य यात माझी टरकवतो.
माय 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 माय.
टरकवतो. हा, अभी देख मेरा क्या कहना है.
क्या कहना है?
जोरदार हो जा गाना, क्या कहना है?
क्या?
पुलवामा हमला झाला होता, आज 14 फेब्रुवारी आहे आणि त्या पुलवामा हमल्याला अनुसंगून हे गाणं सादर करतो, जर लक्ष असू द्या. जगाच्या पाठीवरती,
अरे वा,
पृथ्वीच्या छातीवरती तुझ्याच नावाचा होईल जय जयकार.
क्या बात है. अरे वा वा.
अरे हे भीमराया तुझी ते महिमा अपार गाजे या भुवरी. हे भीमराया तुझी महिमा अपार गाजे या भुवरी. हो, जगाच्या पाठीवरती पृथ्वीच्या छातीवरती, जगाच्या पाठीवरती पृथ्वीच्या छातीवरती तुझ्याच नावाचा होई जय जयकार. का गाणं म्हणा हो? अरे हे भीमराया तुझी, अरे हे भीमराया तुझी ते महिमाय पार गाजे या भुवरी. हे भीमराया तुझी महिमाय पार गाजे या भुवरी. निंबू नाही घुसता नारियल घुसा देता. जिथून आलो तिथून टाकायला तू काही कुचके आहे?
ओके बाय कुचक्या
काय शाहीर, जिथून आलो तिथून टाकायला तू काही कुचके आहे?
कुचक्या.
आणि नुसत्या पाण्यानं अंदर जाईल मी काही उचके आहे?
ओके बाय,
जिथून जन्म तिथंच मृत्यू, त्याचं एकमेव उदाहरण ते लाकडा आहे. आणि कुचकता कुचकता ते दिवस चालले. सांग आजवरी का वाकडा आहे?
ओके बाय कुचकता कुचकता.
हा का वाकडा आहे?
काय नाही.
हा पहिले पहिले गाणं म्हणू द्या, मग मी शेर सादर करतो. हा हा जरा लक्ष असू द्या. टांग टांग देऊन फलकवतो.
हा
हा फलकवणे वाले हा त्यांच्या गाण्याला आधार आहे. तर माझं गाणं काय म्हणत आहे?
हो, काय म्हणताय?
अरे रांडाच्या तू रांड पाहिल्या,
ओके बाय राणबाईला
मला का सांगते ताईल्या.
पाहिल्या
रांडाच्या तू रांड पाहिल्या, मला का सांगते ताईल्या.
असं
अबे पोटात हात टाकून काढीना तळ्या.
काय गे बाप्पा तडे काढतो म्हणते.
फलकवतो टांगावर टांग देऊन नाही का?
हा हो,
पोटात टाकीन हात न काढीन पुऱ्या आतड्या.
मरण का वाचनजी.
आणि रांडाच्या रांड बाईला मले का सांगते ताईल्या?
हा
अरे रांडाच्या तू रांड पाहिल्या, अरे मला का सांगते रे ताईल्या.
हा पाहिल्या.
अरे पोटात हात टाकून काढीन आतड्या.
ओके बाय.
अरे मर्दानी पाणी माझ्या, अरे मर्दानी पाणी माझ्या, तू पाहून तर पाय, अबे उपडून फेकल्या जड्या.
हा असं काय
मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाय, उपडून फेकल्या जड्या.
ओ राधाच्या तू रणबायल्या मला का सांगते तायल्या, राधाच्या तू रणबायल्या मला का सांगते तायल्या, पोटात हात टाकून काही रातड्या. अबे मर्दानी पाणी माझ्या, अबे मर्दानी पाणी माझ्या, तू पाहून तर पाय त्या उपडून फेकल्या जड्या. मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाय उपडून फेकल्या जड्या. कोण कोणाला म्हणत आहे बांधवांनो?
काय?
सन्माननीय अशोकजी पाटील साहेब कन्हान यांच्याकडून 50 रुपयाची भेट आलेली आहे. पुलवामा हमला झाला 14 तारीख, मान्य कराल?
हा. हो.
तर भारतामध्ये RDX आलं होतं. RDX आलं होतं. तर पाकिस्तान आणि भारताचा सैनिक जेव्हा त्या सीमेवरती एकामेकासोबत चकमक होते तर काय म्हणते तो पाकिस्तानचा सैनिक?
काय?
बे म्हणते हे RDX म्हणते तुमच्या देशातलंच हे म्हणते, ते तुमच्या देशातल्या सैनिकाला मारलं म्हणते. तर ते पाकिस्तानचा सैनिक काय म्हणते मग समोर?
काय?
हा, याच्या नंतर म्हणते अशी तुमची वेडीन म्हणते का मी म्हणते आमच्या पाकिस्तानच्या झेंडा या भारताच्या भूमीवर गाडून म्हणते.
हा. असं.
ए म्हणते रांडाच्या रांड बायल्या ते मले का सांगते रे तायल्या म्हणते, पोटात हात टाकून काढीन म्हणते आतड्या, जसा छत्रपती शिवाजी महाराजांना काढल्या होत्या म्हणते.
हा. असं. हा. असं.
मर्दानी पाणी आमच्या पाऊल पाय म्हणते, ते झेंडे नाही उपडून फेकले तर म्हणते नाव नाही म्हणते आमचा भारताचा सैनिक.
अगे मा.
हा, तो भारताचा सैनिक त्या पाकिस्तानच्या सैनिकाला ललकारत आहे आणि मग तो समोर काय म्हणत आहे?
काय?
अरे चव्यावर पंजीची मात आहे,
आहे.
चव्यावर पंजीची मात आहे, एक्या पुढं सांगा दुःखीची काय औकात आहे.
आहे ना. काही अवकाश नाही.
चव्यावर पंजीची मात आहे, एक्या पुढं सांगा दुःखीची का औकात आहे.
हा. नाही नाही.
असन जरी छक्की हलकी तर तिला हुकुमची साथ आहे.
सात आहे.
आणि म्हणते या बादशाले खच्ची करण्यात ह्या रंडीचा हात आहे.
ओके माय रंडीचा हात.
हा, समजत नाही म्हणते कंदमुळं सौदा करते लाखाच्या, घरातला घरात झाडून करते हा माल खाते बापाच्या, अर्ध्या हळकुंडानं पिवळा विना जिंदारी करंटा थाटानं.
लाखाचा. बापाचा. हा.
आणि हा आई बाई सारखा हातालून सांगत्या भडवा सांगन का आम्हाला नाकानं?
ओके माय.
तुम्ही सांगाल का रे भडवे हो आम्हाला म्हणते.
हा.
अबे हा भारताचा सैनिक होय, हा लक्षात ठेव म्हणते, नागर सलामत ठेवतो नाही का मी म्हणते एकाएकी कोणाशी नातं तोडत नाही, आपल्याहून म्हणते विश्वास कोणाचा तोडत नाही.
असं. हा. नाही. नाही.
ए पाकिस्तानी भगोडे भडवे सुनले क्या कह रहा हूं?
हा. क्या?
मी म्हणते काय की कोणाशी नातं जोडत नाही, आपल्याहून विश्वास कधी कोणाचा तोडत नाही.
नाही नाही नाही.
वयाना जरी लहान आहो म्हणते, पण दावाना सांगतो, एक वेळा कधी झालो नाकडं उभा का नाही तर पुरा चिखला क्रेश सोडत नाही.
हा. काय? हा. करा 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 चिकला करा.
त्या पुरा खलबला नाही मचवला म्हणते तर माय नाव ना म्हणते, सांगतेस म्हणते.
हा.
आणि म्हणून तो समोर काय म्हणते,
काय म्हणते?
शाहिरा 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 शाहिरा, हो तुझ्या मस्तीने चढला पारा, पोकर पिंगळी आहे साला. पोकर पिंगळी आहे साला. हो तुझ्या मस्तीने चढला पारा, पोकर पिंगळी आहे साला. पोकर पिंगळी आहे साला, पोकर पिंगळी आहे साला. हो बिना गुळाचा कडवा साला, सातबारा आपला हलवत आला. बिना गुळाचा कडवा साला, सातबारा आपला हलवत आला. अबे तुझ्या मस्तीने चढला पारा, अबे पोकर पिंगरे आहे सारा.
हा. अच्छा.
अबे बिनबुडाचा आणि हा कडवा साला, अबे सातबारा आपला हलवत आला.
ओके बाय साला. काय
तू या भारतावरती म्हणते ताबा करायला जाशील, अबे दम नाही म्हणते.
हा.
हा, दिवस गेला रात्र आली, हे सैनिक जागतील सारे.
सारे.
अन माल नाही त्या वावरात, तू कायचे बांधशील ते भारे.
हा. ओके बाय भारे.
कवा जमन म्हणते हे.
हा.
हा, आणि म्हणून तो समोर सैनिक काय म्हणते,
काय म्हणते?
अरे नाना कोणाच्या छुरा, अबे आर पार टाकीन पुरा, अबे फुरजा फुरजा उडवून टाकीन सगळ्या.
हा. हा.
अरे मर्दानी पाणी माझ्या, अरे मर्दानी पाणी माझ्या, तू पाहून तर पाय, ते उपडून फेकल्या जड्या.
असा. हा.
मर्दानी पाणी माझ्या, पाहून तर पाय उपडून फेकल्या जड्या.
शाहिरा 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 शाहिरा. बंद कर तेरी मुकी मुजोरी, अबे बंद कर तेरा बकवास खाना, और हमको निपटाने के लिए तू दोबारा पैदा हो के आना.
खाना. हाँ, क्या बात है.
हाँ बे सुन ले म्हणते पाकिस्तानी भगवे, बनकर तेरी मुकी मुजोरी, बनकर तेरा बकवास खाना, और हमको निपटाने के लिए तू दोबारा पैदा होके आना.
हाँ, खाना. हजर.
हाँ, हमने भी अपने माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया, और हमको फलकाने के लिए किसी माँ ने अपना लाल पैदा नहीं किया.
पिया. नहीं. क्या बात है, नहीं किया.
तू क्या समझ रहा रे म्हणते?
हाँ,
हा, मेंढकी तोंड फाडून ठेवलं, मिट्टू झोकाना सरकवतो.
ओके माय झोकाना.
असो शाहिर साहब, इसका मैं आपको उदाहरण दे सकता था, लेकिन नहीं.
हाँ,
असो हर जगह पड़ा दुख जिंदगी में, कभी कभी बेवजह मुस्कुराना भी चाहिए.
मुस्कुराओ.
हर जगह पड़ा दुख जिंदगी में, कभी कभी बेवजह मुस्कुराना भी चाहिए.
हाँ
अपनों को तो सभी दुख बताते, कभी कभी दुख गैरों को भी बताना चाहिए.
हाँ, चाहिए बताओ.
नहीं आता किसी को हंसाना तो किसी को रुलाना नहीं चाहिए.
हाँ, मत रुलाओ.
महबूब से तो सभी मोहब्बत जताते, वो मोहब्बत अपने माँ बाप से जताना चाहिए, माँ बाप से जताना चाहिए.
हाँ, क्या बात है.
गावापेक्षा म्हणते शहर बरं आहे म्हणते शहर.
बाप रे.
तुम्ही अनाथ आश्रमाच्या चक्कर मारून पहा, तुम्हाला सांगतो म्हणतो ना सत्य परिस्थिती. तुम्ही शहरामध्ये जाल तर कुत्रे घरामध्ये ना गाई बाहेर दिसते.
हो,
शहरात कधी गेले आणि तुम्ही गावाच्या चक्कर मारा तर गाई घरामध्ये ना कुत्रे चौकात दिसते.
अगदी बरोबर.
फरक पहा. तुम्ही अनाथ आश्रम मध्ये जा तर गरीबाचे मुलं तिथे भेटते आपल्या गावातले, आणि तुम्ही जर वृद्धाश्रम मध्ये जा तर तिथं अमिराचे मायबाप भेटते. मग सांगा का वास्तविकता आहे देशाची? अरे भाऊ भावाच्या वैरी होते जेव्हा गोष्ट येते शेतीच्या हिश्श्याची, बहीण भावाची अक्षी तोडते जेव्हा वाटचाल होते पैशाची.
हिशाची. पैशाची.
कोणासाठी शेती तो कोणासाठी पैसा मोठा झाला, एका झटक्यामध्ये रक्ताची नाती तोडली.
झाला. हा, आला आला.
मला हा मोठा विचार आला. आयुष्य हे 100 वर्षाचं आहे.
हो,
किती वर्ष जगाल ना किती वर्ष खाल, एकदा कधी गड्ड्यात गेले तर तुम्हालाच ना माहित तुमचा पोटा आहे माल.
हा हा, ओके
ज्या बहीण भावानं हातभर जागा घेतली तर भावासोबत बोलायचं नाही, कोर्टात केस लढायची.
हा. नाही. हा.
बहिणीनं हिस्सा घेतला तर बहिणीच्या हातची अक्षित लावायची नाही, राखी बांधायची नाही.
नाही.
अबे 50 वर्षाचं आयुष्य एक अटॅक आला का तू लंब होते.
बरोबर आहे.
आणि का पैसा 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 करते?
हो ना.
काही नाही ठेवलाय. हे आनंद माना का ह्या तळस साहेब आणि त्यांची पंचकमिटी वाडी दसमे साहेब हा दिवस आणला कशाचा?
काय नाही. कशाचा?
एक दिवस एन्जॉय करायचा. कोणता? मंडेचा दिवस.
हो.
एक दिवस मंडेचा एन्जॉय करायचा. अंबानी अदानी ठेवतात कधी तमाशे?
नाही.
त्याच्या घरी ना भेटून तुम्हाला पाहिले तमाशे ठेवते माझे कास्तकार लोक बांधव. 500-500 रुपये वर्गणी काढते आणि तेव्हा कुठं हा तमाशा आयोजित करते. हे माझ्या कास्तकाराची ताकद आहे, पण चोट्टे हो मग माझ्या कास्तकाराच्या मालाला भाव कवा द्या बे?
हा. हा.
नाही केव्हा द्या? कवा आमची पराठी 15,000 जाईल आणि कवा आमचा तांदूळ चढन. आमच्या 14वीवर का तेरवी खीर खाले, खीर खाले सारपाले का?
ओके बाय. फक्त खा पुरतं.
आ मला सांगा बंधूंनो, आज एका आमदाराची जर पेन्शन घेतो म्हणलं तर 1.5 ते 2 लाख रुपये, 1.5 ते 2 लाख रुपये. आणि माझ्या कास्तकाराला काय भेटते? 12,000 रुपये महिन्याचे. नाही नाही. आणि पेपर मध्ये पहिली याद येते, सचिन विराट कोहलीनं मारली सेंचुरी.
कोणते? हा.
हो, त्यानं मारली सेंचुरी, तुझी डोक्यात घेऊन नाच.
ओके मग.
पण एखादी टाकणार आहे का माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव कधी मिळणार? कवा येणार दिवस? तर कोणी म्हणते आमचे 400, तर कोणी म्हणते आमच्या 300 सीटा येईल.
ए
माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाले भाव 400 वाला का 300 वाला देईल?
क्या बात है.
अरे भाव देता देता यांचे दिवस चालले आणि आमचाच माल खाऊ हे चोर वाढले.
चालले. ओके माय, बरोबर आहे तुमचं.
आपलाच आहे. आपले साहेब आले का साहेब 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 साहेब, पण आमचं का होईल, कवा होईल? आणि म्हणून बंधूंना म्हणणं आहे, अरे चा केव्हा तरुणांना, अरे आला महागाईचा काळ,
क्या बात है.
आणि जो तो निवडून आल्यावर खाऊन बसते भाड.
मग
आणि आपल्या देशाचं होईल का, आपल्या देशाचं होईल का? आपल्या देशाचं होईल का, आपल्या देशाचं होईल का? अरे जागे व्हा तरुणांनो, आला महागाईचा काळ. अरे जो तो निवडून आल्यावर खाऊन बसते भाड. आणि मग आपल्या देशाचं होईल का, आपल्या देशाचं होईल का?
कोणाला भेटली सांगा एका एका व्होटाची किंमत?
किंमत.
किंमत सोडा बंधूंनो, आपली खात्याची लावली गंमत.
क्या बरोबर आहे.
आजकालचे तरुण पोरांनो, चटई सतरंजा उचलणं बंद करा आणि काय काय नेत्याचा वागलेला भ्रष्टाचार आपल्या अभ्यासाला बंद करा.
करा. करा करा.
असं का म्हणतो बंधूंनो?
का?
एक पार्लेजीचा पुडा घ्या तर त्याची किंमत ठरवणारा तो मालक आहे 5 रुपये.
5.
बरोबर आहे?
हो.
माझ्या शेतकरी दिवस रात्र मेहनत करून कपास काढते, तांदूळ काढते, त्याची किंमत ठरवणारी आहे सरकार. मग शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव तो काऊन नाही ठरवल, काऊन दुसरा ठरवल?
हा.
आणि म्हणून माझ्या शेतकऱ्याचे बेहाल आहे, बेहाल आहे. आज मी शेतकऱ्याचा मुलगा हो, हे अंतकरण जळते माणसाचं. पण शेतकऱ्यासारखा कोणी राजा बी नाही हे तुम्हाला सांगतो.
क्या बात है.
इथं कोणती कंपनी राहू द्या, हल्दीराम राहू द्या, नाही तर कोणती कंपनी द्या, त्या कंपनीमध्ये जा आणि त्याला मनमरा का 5 रुपयाच्या चिप्सच्या पुडा द्या म्हणा, चिप्सच्या. ए म्हणे तू इथं काम करतेस का? काम करत असशील तर ठीक आहे, नाही तर तुला चिप्सच्या पुडा भेटणार.
नाही.
Get out from my company, माझ्या कंपनीच्या बाहेर वे. पण तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जा आणि त्याच्या शेतीमध्ये कधी संभार राहू द्या, संभार, आणि त्याले म्हणा, बाबा आज माझ्या घरी पाहुणे आले, थोडासा संभार भेटन का?
हा. काय?
तो माझ्या शेतकरी हातात मावत नाही तेवढा संभार तुमच्या हातामध्ये देते. एवढा माझ्या शेतकऱ्याचा मन मोठा आहे.
अगदी बरोबर.
आणि म्हणून जय जवान जय किसान, शेतकरी माझा पोशिंदा आहे. जागे व्हा तरुणांनो, आला महागाईचा काळ, आणि जो तो निवडून आल्यावर खाऊन बसते भाड.
काळ. माय.
आपल्या देशाचं होईन का, आपल्या देशाचं होईन का? आहा, गाना अगर बोल रहे होंगे तो मैं आगे पेश करता है वाला. हा, आणि म्हणून एक कालवा सादर करताय गाण्याचं, लक्षात असू द्या. अरे पहिली महामारी आली गरीबावरी, अरे जिल्हा परिषदच्या त्या शाळेवरी. अरे पेट्रोल 100च्या वर गेलो आणि आमचं दूध राहिलं हे 40 वरी. अरे पेट्रोल 100च्या वर गेलो आणि आमचं दूध राहिलं हे 40 वरी. बरोबर आहे, 40 रुपये लिटर दूध आज बी होतं काल बी आहे, पण 50 रुपयाचं पेट्रोल 105 रुपयावर गेलो. हा, याच्या किमती वाढते तर मग आमच्या काऊन नाही.
हा.
आणि मग कटू सत्य कोणता आहे बंधूंनो?
कोणता?
अरे नेत्याचाच मुलगा आणि हा बनला कसा नेता?
अरे वा.
आणि आपण त्याला सलाम देतो जाता आणि येता. मग आपल्या देशात होईल का? आपल्या देशात होईल का? हो. आणि म्हणून वापस विषयाकडे हात घालतो. कोणता?
कोणता?
वांडाच्या तुरान बैल्या ते मले का सांगते तायल्या?
तायल्या.
पोटात हात टाकून काढीन आतड्या.
आतड्या.
मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाय.
हा.
अबे उपडून फेकल्या जड्या.
असं.
आज तो तेरी तमन्ना पूरी करके रहूंगा.
करो, करो.
मैं मरूंगा नहीं तो तुझे मार के रहूंगा.
मारो.
ये मत समझ तुझे डर के रहूंगा, लेकिन तेरे रंग में अपना रंग भर के रहूंगा, भर के रहूंगा, भर के रहूंगा.
नहीं. भरो, भरो.
आणि समोर तो भारताचा सैनिक त्या पाकिस्तानच्या सैनिकाला काय म्हणत आहे?
हा.
अरे बटा है फेकू तिवारी, मुजोरी भरली सारी. मुजोरी भरली सारी, मुजोरी भरली सारी. ओ बटा है फेकू तिवारी, मुजोरी भरली सारी. मुजोरी भरली सारी, मुजोरी भरली सारी. ओ जेव्हा तेव्हा जवळ केला, कुत्र्यासारखा छातीवर गेला. जेव्हा तेव्हा जवळ केला, कुत्र्यासारखा छातीवर गेला. हो, जेव्हा तेव्हा बे जवळ केला, कुत्र्यासारखा छातीवर गेला. जेव्हा तेव्हा जवळ केला, कुत्र्यासारखा छातीवर गेला. गुरु ब्रह्माचे बोल, अबे समजू नको तू फोल, अबे सुधरून जा रे आता तरीही जड्या. बे मर्दानी पाणी माझ्या, बे मर्दानी पाणी माझ्या, तू पाहून तर पाय, बे उपडून फेकल्या जड्या. मर्दानी पाणी माझ्या, पाहून तर पाय, उपडून फेकल्या जड्या. Nishant ji Sukhdeve कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतील.